नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग बारावा. संध्याकाळी पाचच्या सुमारात रेहाना भाईसाब आले. दुसऱ्या दिवशी आई आली आणि मला हलकं हलकं वाटलं. एक दिवस घरी आराम करून मग मी ऑफिसला कामावर जाऊ लागले. नंतर तो रिक्षावाला तुमच्या बहिणीला भेटू शकतो का म्हणून भेटून शुभेच्छा देऊन गेला. त्यानं रिक्षाचे पैसे घेतले नाही. माझ्या बहिणीसाठी केलं असतं तर पैसे घेतले असते का मी, हे त्याचं उत्तर. काही ऋण तशीच ठेवण्यात समाधान असतं. पैसे देऊन त्यानं केलेल्या सहकार्याचं मूल्य पैशात मोजावंसं मला वाटलं नाही. नंतर बऱ्याच वेळा त्याच्या रिक्षात बसायचा योग आला. माझ्या स्वभावानुसार मी त्याचा चेहरा विसरले, पण तो आठवण देतो. घटना मात्र अविस्मरणीय असते माझ्यासाठी. हेल्पर्सचं कार्य सुरू झाल्यावर त्यानं अनेक गरजवंतांना आणलं. त्यांना कृत्रिम साधनं द्यायला लावली. त्याच्या ऋणाचं स्मरण करण्याची ती संधी असं मी मानते. शेंडा पार्क येथील कुष्ठरोग्यांनाही कृत्रिम साधनं मिळावीत म्हणून त्यानं केलेले प्रयत्न मला मनापासून आवडले. कौसर त्या परीक्षेत सर्व विषयात उत्तम गुण मिळून उत्तीर्ण झाली. त्यानंतरही कौसरला आयुष्यात अनेक संकट आली. दरवेळी ती खंबीरपणे संकटांना तोंड देते, पण मीच मनातून खूप खचते. वर मात्र काही दाखवत नाही. कौसरचा विषयच निघाला आहे तेव्हा तिनं आयुष्यात दिलेल्या एकापेक्षा एक कठीण परीक्षेसंबंधी सांगावंसं वाटतं. कौसरचं लग्न आयासी चटमंगनी पट ब्याहा असं झालं. लग्नानंतर लवकरच एकदा तिचा फोन आला. ती स्टुलावर चढून सिलिंग फॅन पुसत होती आणि तोल जाऊन पडली. त्यावेळी थोडं दुखलं, पण नंतर माझ्यासारख्या तिच्या कमरेखालच्या शरीरात मुंग्या येऊ लागल्या आणि सर्व शरीरात वेदना सुरू झाल्या. रेहाना आणि आई आमच्या आजोळी कोकणात गेलेल्या होत्या. तिथे फोन नव्हता. मी त्वरित तार पाठवली, कौसर आजारी आहे, त्वरित निघा. त्या दिवशी ऑफिसमध्ये काम करण्याऐवजी पूर्ण दिवस मी रडत होते. मैत्रीण नीलम अडसरे मला खूप समजावत होती. मी आयुष्यभर जे भोगत आहे ते माझ्या धाकट्या बहिणीला भोगावं लागेल की काय, या विचारानं मी वेडी पिशी झाले होते. त्या रात्री मी झोपेच्या चार गोळ्या खाल्ल्या. कौसरच्या सासरच्या लोकांनी समजून घेतलं तर ठीक, हा आजार अनुवंशिक समजून आयाजनं कौसरला घटस्फोट दिला तर तिचं जिणं माझ्यापेक्षा भयानक होईल, असे नको नको ते विचार मनात येत होते.
केदार पाटीलनं दिलेला मानसिक धक्का. आईला प्रत्येक गोष्ट मी सांगत असे, त्यामुळं आईचं माझ्याशी थोडं बदललेलं वागणं, ऑफिसमधील माळ्याची वागणूक यासारखे अनेक कटू प्रसंग, बाबूकाकांचं या जगात नसणं, माझ्यापासून दुरावलेली अपंग सहाय्यक संस्था, मन डोकं इतकं भ्रमिष्ट झालं की आयुष्यात काही अर्थ नाही असं वाटू लागलं. त्यातच कार्यालयातील सहकार्याने दिलेला टिक ट्वेंटीचा सल्ला. रडून रडून डोकं खूप दुखत होतं. घरात ज्या ज्या बाटल्यांवर विष म्हणून लिहिलं होतं त्यातल्या गोळ्या आणि पातळ औषधं त्या रात्री घेतली. घरात मावशी सोबतीला होत्या. हे विष घेण्याआधी खेळातली सर्व सर्टिफिकेट्स, माझं लिखाण आणि सगळी कागदपत्र फाडून जाळले. ऑफिसला जाण्याचा प्रश्नच नव्हता, पण माझं दुर्दैव की सुदैव माहीत नाही, पण ते विषही मला पचलं. दोन दिवस फक्त झोपेत होते. कोणाला कळलंही नाही की मी आत्महत्येचा प्रयत्न केला. पॅराप्लेजिक झाल्यापासून कधी पोट दुखलं नव्हतं. जी पोटदुखी झाली ती गुपचूप सहन केली. घरी किंवा जिवलग मैत्रिणींनाही माझा हा असफल आत्महत्येचा प्रयत्न हा लेख वाचल्यावरच कळणार आहे. माझ्यासारखंच कौसरच्या पाठीच्या कण्याचं ऑपरेशन झालं. आई, रेहाना, अय्याज, भाईसाब व तिच्या सासरचे लोक सर्वांच्या प्रयत्नानं व डॉक्टरांच्या कौशल्यानं कौसर चालू लागली. नंतर तिला मुलगा झाला. त्यानंतर एक गोजीरवाणी मुलगी झाली. अय्याज बरोबर सौदीला असतानाच मुलगी झाली. आयुष्य सुखासमाधानात चाललं आहे याबद्दल भारतात परतण्यापूर्वी मक्का मदिनेला जाऊन शुक्रिया अदा करण्यासाठी तिचं छोटं कुटुंब निघालं होतं. अय्याज गाडी चालवत होते. एका ट्रॉलीनं धडक दिली. कौसर मांडीवरील मुलीसहित बाहेर फेकली गेली. अय्याज आणि मुलगा नादिर बेल्ट बांधलेले असल्यानं गाडीतच राहिले. सुदैवानं मागून येणारी एक गाडी थांबली आणि कौसरला उचलू लागली. गाडीत माझा नवरा आणि मुलगा आहे, त्यांना काढा, एवढं बोलून कौसर बेशुद्ध झाली. ती तिला दवाखान्यातच जाग आली. तेव्हा अय्याज अतिदक्षता विभागात होते. नादिर भीतीनं तोंडून शब्द काढत नव्हता आणि छोटी मुलगी कुठेच दिसत नव्हती. आयाच्या मित्रांनीच मुलीचं दफन केलं होतं. जागच्या जागीच ती देवाघरी गेली होती. कौसरला मात्र सांगण्यात आलं की सिरियस असल्यानं तिला अतिदक्षता विभागात ठेवलेलं आहे. आयाच्या संपूर्ण शरीराची मोडतोड झालेली. मस्कतहून अजीज, दुबईहून भाईजान दवाखान्यात पोहोचले. आमच्यापर्यंत बातमी यायला तीन दिवस लागले होते. घराबाहेर न पडणाऱ्या आईचा पासपोर्ट बनवून भाईसाब आईला कौसरकडे सोडून आले होते. नंतर व्हीलचेअर, वॉकर, कुबड्या घेत ते दोन वर्षात पूर्णपणे पायावर उभे राहिले. कौसर दगडासारखी झाली होती. आईजवळही तिनं आपलं दुःख उघड केलं नाही. भारतात परतल्यावर त्या वाचा न फुटलेल्या दुःखानं वेगळंच वळण घेतलं.
आज आयास न बोलता शारीरिक त्रासावर मात करून हसत खेळत हेल्पर्सला अनेक परीनं मदत करत आहेत. अपघातापूर्वीपासूनच देणग्या जमवून पाठवत होते. आता मुंबईत असून संस्थेच्या कार्याला जमेल तेवढा हातभार लावत आहेत. कौसरही सर्व विसरून आनंदानं जगण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. kolhapurला आली की हेल्पर्सच्या वैद्यकीय शिबिराच्या कामात ती तन्मयतेनं सहभागी होते. आईसाहेब अधूनमधून मला वुडलँडमध्ये बोलावत. त्यावेळी त्यांच्या बंगल्याचं बांधकाम सुरू असल्यानं त्या वुडलँडमध्ये राहत होत्या. बाबूकाकांबरोबर मी त्यांच्या वाड्यावर गेले होते तेव्हा माझी त्यांची पहिली भेट झाली होती. तो भव्य वाडा नंतर त्यांनी जिल्हा परिषदेला दिला. त्यांच्यासोबत कॉफी नाश्ता घेत मी त्यांना आलेले समाजसेवेतील अनुभव ऐकवत होते. तेव्हा माझे दोन्ही भाऊ परदेशात नोकरीला होते. दोघांनी मिळून बंगला विकत घेण्याइतपत बचत केली होती. रजनीचे मामा श्री धोपेश्वरकर राहत असलेला बंगला विकायचा आहे, पण किंमत जास्त व फक्त बंगला देणार, पाठीमागील जागा द्यायची नाही त्यांना वगैरे माहिती रजनी करकरेकडून मिळाली होती. त्या बंगल्यात एकदा रजनीच्या मामीकडे मी हळदी कुंकवाला गेले होते. कैरीचं पन्ह व कैरी घालून केलेली हरभरा डाळ मला खूप आवडे. त्यासाठीच मला रजनीनं नेलं होतं. तोच बंगला विकायचा आहे हे कळताच मी, आई व माहेरी आलेली रेहाना फिरत फिरत तिथे गेलो. त्या घराचं नाव होतं आशीर्वाद. बंगल्याच्या मालकीन श्रीमती कात्रे तिथं होत्या. आमची आई कधीच घराबाहेर पडत नसे. आपल्याला बंगला घ्यायचा आहे, तो बघायला पसंत करायला तू पाहिजेच म्हणून आम्ही बळजबरीनं आईला घराबाहेर काढलं होतं. आईची उपस्थिती इतकी प्रभावी असू शकते याची कल्पना नव्हती. डोक्यावरून पदर, पांढरी साडी अशा पेहरावातील आमच्या आईला बघताच श्रीमती कात्रेनी आदरानं आम्हाला आत घेतलं. तो बंगला सेंट्रल एक्साईज ऑफिसच्या अगदी जवळ होता. तीनच पायऱ्या होत्या. सर्व बंगला त्यांनी फिरून दाखवला. रेहानानं सांगितलं, आमचे दोन्ही भाऊ परदेशात असतात, त्यामुळं जी किंमत असेल ती पेपरवर पाहिजे. त्यांनाही तशाच खरेदी विक्रीचा व्यवहार हवा होता. हजार स्क्वेअर फूट बांधकामाचा बंगला, अकरा हजार स्क्वेअर फूट एकूण जागा, तीन साडेतीन लाख आम्ही देऊ शकू एवढं सांगताच त्या म्हणाल्या, मान्य, बंगला दिला तुम्हाला, फक्त माझा मुलगा मुंबई पोलीस खात्यात आहे, तेव्हा सेलडीड आणि पुढल्या सगळ्या गोष्टी मुंबईत मुलाबरोबर करायच्या. आम्हाला ते बरंच झालं, कारण आमचे दोन्ही भाऊ बाहेर, त्यामुळे भाईसाहेबच सर्व व्यवहार बघत. त्यांनी इराकच्या दूतावासातील नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता. अजीजला परदेशी पाठवताना बरीच चर्चा झाली होती. अनेकाचं म्हणणं की मी अशी अपंग, त्यामुळे घरी कोणी पुरुष असणं गरजेचं आहे.
माझा हट्ट, अजितचं भवितव्य माझ्यामुळं का बिघडवायचं? बाबा अकाली गेल्यानं तो फक्त साधा ग्रॅज्युएट होता. इथे चांगली नव्हे, नोकरीच मिळणं कठीण होतं. कोणाच्या पायातील बेडी होणं मला पसंत नव्हतं आणि संस्थेच्या कार्यातील अनुभवामुळे पायातील बेडी होणं मला पसंत नव्हतं आणि संस्थेच्या कार्यातील अनुभवामुळे अजितसारखे भाऊ मला मदत करतील हा विश्वास होता. अजितची स्थिती विचित्र होती. मीच त्याला गळ घातली की तू परदेशी गेलास तर आम्हाला अनेक परदेशी वस्तू मिळतील. मोठ्या भाईजांचं लग्न होऊन तो भाभी समवेत दुबईलाच होता. दोन वर्षातून तो एकदा येई. अजीजला मिळत असलेल्या नोकरीत पगार खूप होता आणि दर सहा महिन्यांनी कंपनीच्या खर्चानं त्याला येता येणार होतं. भाईसाहेबच्या मुंबईतील कार्यालयात अजीजनं नोकरी धरल्यापासून माझ्यासाठी घरी पंखा आणि बसायला सोफा आला होता. माझी मोठी जीवावरची दुखणी. भाईसाहेब पैशाची मदत करीत. अजीजला चांगली नोकरी लागली तर हे खर्च तो करू शकणार होता. आज केवळ अजीज परदेशी गेल्यामुळे दोघे भाऊ मिळून बंगला खरेदी करू शकणार होते. श्रीमती कात्रेंचे शब्द होते, माझ्या पतींनी रिटायरमेंट नंतर मोठ्या हौसेनं हा बंगला बांधला, पण लवकरच ते स्वर्गवासी झाले. तुमच्या आईंना पाहून विश्वास वाटला की त्या घराची या नीट निगा राखतील. सर्वांना त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं, कारण फक्त बंगल्याची किंमत आम्हाला पूर्ण जागेसहित सांगितलेल्या किमतीपेक्षा जास्त त्यांनी इतरांना सांगितली होती. अतिशय समाधानाने सर्व व्यवहार मुंबईत पूर्ण झाले. सर्व दारातून माझे व्हीलचेअर जाणं आवश्यक होतं. बाथरूम, टॉयलेट्स माझ्या सोयीच्या हव्या होत्या. भावांची सर्व शिल्लक बंगला खरेदी करण्यात गेली होती. चार दारांची रुंदी वाढवणं, माझ्या खोलीतील भिंत पाडून मोठी करणं आणि बंगल्याच्या पायऱ्यांच्या तिथे स्लोप, रेलिंग हे सर्व करायला एक वर्ष लागलं आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये आम्ही अनेकांच्या आशीर्वादानं नशेमनमध्ये राहायला आलो. बाबांची खूप आठवण आली. एक बंगला बने न्यारा हे त्यांचं आवडतं गाणं. त्यांना प्रत्यक्षात बघता आलं असतं, अनुभवता आलं असतं. काही दिवसांनी श्रीमती कात्रे भेटायला आल्या. फुललेली बाग, गुलाब, मोगरा, जाई जुई, पपई, चिकू, आंबा, पेरूची झाडं सर्व बघून त्या खूप आनंदल्या आणि समाधानानं परत गेल्या. ही पवित्र वास्तू तुमच्या हाती पवित्र राखली जाईल हा विश्वास वाटल्यानेच त्यावेळी मी पैशाकडे न पाहता निर्णय घेतला आणि त्याचं मला पूर्ण समाधान झालं आहे, असं म्हणून अगदी तृप्त मनानं चहा घेऊन त्या परतल्या. नशेमनमध्ये राहायला आलो आणि पोस्टमन सहित अनेकांना वाटलं की माझं नाव बंगल्याला दिलं आहे. भाऊ असावेत तर असे, बहिणीवर इतकं प्रेम करणारे, असे त्यांचे उद्गार असत. नसीम म्हणजे पहाटेचा वारा तर नशेमन म्हणजे घरटं, घरकुल. पण बहिणीवरील निस्सीम प्रेम मात्र सर्वांनी बरोबर ओळखलं होतं. नसीब नसीबवान आहे असं सर्वजण म्हणत.
माझा वाढदिवस दोन सप्टेंबरला म्हणजे पगाराचा तो दुसरा दिवस असे. त्यामुळे बाबा असताना सुद्धा वाढदिवस साजरा करण्याची पद्धत आमच्यात नसूनही त्या दिवशी गोडधोड काहीतरी विशेष असेच. एकदा आई साहेब नशेमनमध्ये सुनबाई सौ सुहासिनी देवी विक्रमसिंह घाडगे यांना घेऊन आल्या. माझी ओळख करून दिली. म्हणाल्या, यांनाही समाजकार्याची आवड आहे, मलाही आहे. आपण तिघी आणि रजनी मिळून संस्था काढू. म्हटलं विचार करू, कारण माझ्याकडे येणाऱ्या अपंगांची संख्या मोठी होती. अपंग सहाय्यक संस्थेत मी काम करताना नासिओकडून मुंबई मिळवलेली तीन चाकी सायकल एखाद्या गरीब गरजू अपंगाला न देता समितीतील अपंगच फुकटात वापरत होते. खऱ्या गरजू अपंगांना त्या संस्थेतून मदत मिळत नव्हती. सर्वांना मी माझ्या वैयक्तिक पगारातून मदत करताना मर्यादा पडत होत्या. बाबूकाकांची इच्छाही आठवत होतीच. एके दिवशी आम्ही चौघी एकत्र जमलो आणि चर्चा केली. बालकांपासून कार्याची सुरुवात करायची असं ठरलं. सर्वात आधी शाळेत जाणाऱ्या अपंग बालकांची माहिती एकत्रित करण्यासाठी kolhapur येथील प्रत्येक शाळेला पत्र पाठवलं. यादी एकत्रित करून सर्व विद्यार्थ्यांना पालकांसहित एके ठिकाणी बोलवलं. त्यांची संपूर्ण माहिती गरजेसहित लिहून घेतली व त्या गरजेच्या पूर्ततेसाठी खर्चाचं अंदाजपत्रक तयार केलं. मी कार्य सुरू करतानाच अट घातली होती की दोन वर्ष कार्य करायचं, मनाप्रमाणे करता येतं असा विश्वास वाटला तर संस्थेची नोंदणी करायची. अपंग सहाय्यक संस्थेसारखी संस्था स्थापन करून अपंगांना आशेला लावून निराश नाही करायचं. आई साहेबांसह सर्वांनी ते मान्य केलं. चालता न येणाऱ्या अपंग मुलाला कडेवरून शाळेत नेणाऱ्या आयांना सोयीचं व्हावं म्हणून दोन व्हीलचेअर्स, तीन ट्रायसिकल्स देणं गरजेचं होतं. पैशाचा प्रश्न होता. पैशाची सोय करून मुंबईहून व्हीलचेअर ऑर्डर देऊन मागवली आणि ती द्यायला रविवारी एका मुलाच्या घरी गेले. तो मुलगा आठ दिवस आधीच देवाघरी गेलेला. त्या आईचं दुःख पाहून परतले. निश्चय केला की यापुढे आधी सोय करायची, मग शिबिर घ्यायचं. शिबिरांनंतर त्वरित शंभर टक्के गरजेची पूर्तता करणं शक्य असेल तरच शिबिर घ्यायचं. कृत्रिम साधनं, शालेय साहित्य, कोणाला फी वगैरे मदत पहिल्या वर्षी केली. योगायोगानं वाहतूक पोलीस निरीक्षक श्री कदम यांची ओळख झाली. त्यांना कार्यात रस वाटला. त्यांनी पैसा उभा करण्याचा एक मार्ग सुचवला. सर्व वाहनांच्या हेडलाइट्सना अर्ध्या भागाला काळा रंग लावायचा, मुख्य चौकात वाहनं थांबवायची व हा रंग लावण्याचा खर्च पेटीत टाकायला सांगायचा. आमचे पोलीस मदत करतील. शाळेच्या मे महिन्याच्या सुट्टीत मी ऑफिसमधून रजा घेतली. ऑफिसमधील आणखी दोन चार सहकारीही स्वतःहून सामील झाले.
पहिल्या शिबिरातीलच अपंग विद्यार्थ्यांना घेऊन भर उन्हात आम्ही काळ्या रंगाचे डबे, ब्रश घेऊन हेडलाईट्स रंगवत होतो. मुलांमध्ये उत्साह संचारला होता. जमा होणाऱ्या पैशातून तीन चाकी सायकली खरेदी करून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार होत्या. स्वतः अपंग असून एवढ्या लहान वयात इतर अपंगांना आपण मदत करू शकणार याचा आनंद त्या छोट्या बालकांना होत होता. तीन तीन चाकी सायकली घेण्याइतकी रक्कम जमा झाली. आईसाहेबांच्या हस्ते त्या ट्रायसिकल्स देण्यात आल्या. सर्वांनी कदम साहेबांचे मनपूर्वक आभार मानले. मला अधूनमधून इन्फेक्शनचा त्रास सुरू होता. अचानक थंडी वाजून ताप भरे. ताप किती तर चार पाच कधी सहा पर्यंतही. मग डॉक्टर सातवेकर ॲडमिट करून घेत. एकदा I V P करायचं होतं. अजिज सुट्टीवर आला होता. डॉक्टर सुशील यांच्याकडे तो गेला होता. त्यांनी पोट साफ व्हायचं औषध दिलं. अजिज त्यांना माझी केस वेगळी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करीत होता, पण ते ऐकण्या अगोदरच तुम्ही सुशिक्षित दिसता, तुमच्यासारख्यांना हे सविस्तर सांगायची पाळी यावी म्हणजे आश्चर्य आहे म्हणताच अजिज भडकला. माझी बहीण पॅराप्लेजिक आहे, पोट साफ झालं नाही तर एक्सरेसाठी तुमच्याकडे आणायचं की नाही, का तिला तेवढ्यासाठी पुण्याच्या लष्कराच्या इस्पितळात मला न्यावं लागेल? हे ऐकताच डॉक्टर एकदम मऊ झाले. सॉरी, तिला घेऊन या, मी सर्व व्यवस्था करतो असं म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांनी इतक्या प्रेमानं मला कसलाही संकोच वाटणार नाही अशी वागणूक दिली. इतकंच नव्हे तर अजीजनं बिल भरलं तर ती पूर्ण रक्कम एका पाकिटात घातली व माझ्या हातात देऊन म्हणाले, तुझं कार्य मला माहीत आहे. भावाला बहिणीविषयीच्या कर्तव्याची जाणीव राहावी म्हणून तुझ्या भावाकडून पैसे घेतले. हे पैसे तुझ्या कार्यासाठी वापर. मी नोकरी करत असूनही माझा भाऊच नेहमी माझ्या औषधांचा खर्च करतो हे मी त्यांना सांगितलं व अपंग सहाय्यक संस्था मी सोडली आहे, हे पैसे तिथे मी देऊ शकत नाही. तेव्हा त्यांनी ते पाकिट परत घ्यावं म्हणून मी ते परत करू लागले. तर तू याचा कशासाठीही वापर कर, पण भावाला परत करू नकोस असं हसून चेष्टेनं म्हणाले. मी ते पाकिट न उघडता तसंच ठेवलं. पुढे मुंबईला स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांचा संघ पाठवला. त्यावेळी त्या पैशातून मुलांना पांढरे युनिफॉर्म घेतले. संघाला सोडायला आणि शुभेच्छा द्यायला स्टेशनवर बोलावताच डॉक्टर सुशील पत्नीसह स्टेशनवर आले. मला रजा मिळणं अवघड होतं म्हणून एका मोठ्या वयाच्या अपंग मुलाला संघ व्यवस्थापक म्हणून सोबत पाठवलं. येण्या जाण्याच्या खर्चाचा हिशोब करून त्याच्याकडे आधीच पैसे दिलेले असताना रेल्वे सुटायच्या ऐनवेळी त्यानं डॉक्टरांसमोर आणखी पैसे मागितले. थोड्याच वेळापूर्वी मी माझ्याकडचे सगळे पैसे पहिल्यांदाच मुंबईला जाणाऱ्या आणि ज्यांच्याकडे हात खर्चासाठी काहीच पैसे नव्हते त्यांना देऊन टाकल्यानं त्या क्षणी स्टेशनवरून रिक्षानं परत जाण्याइतके पैसेही माझ्या पर्समध्ये नव्हते.
ऑफिसमधील मैत्रीण रेखा फाटक सोबत होती. तिनंही मुलांना पैसे दिले होते. तिच्याकडूनच मी घरी परत जाण्यासाठी पैसे घेणार होते. पण डॉक्टरांनी आमचं बोलणं ऐकलं आणि मी पैसे देऊ का विचारलं. दुसरा इलाजच नव्हता. पगार झाल्यावर परत करेन असं सांगून मी हात पुढे केला. खूप संकोच वाटला की त्यांच्या पत्नीला काय वाटेल. यासाठीच आपण त्यांना स्टेशनवर बोलावलं. डॉक्टरांनी पाकिट काढलं आणि त्यातले सर्व पैसे न मोजता माझ्या हातात दिले. त्यांचं ते दातृत्व बघून मी स्तंभित झाले. त्या संघ व्यवस्थापकाला पाहिजे तेवढे पैसे दिले, बाकीचे पर्समध्ये टाकले. घरी गेल्या गेल्या मोजून डायरीत लिहिले. त्यावेळी मी पगारापेक्षा खर्च जास्त करत होते. जिफी फंड फक्त शंभर रुपयेच टाकत होते. आईकडून उधार पैसे घ्यावे लागत. संकोच वाटे, पण समोर येणारी गरजवंताची गरज तीव्र असे. रजनी मला नेहमी टोकत असे, नोकरी करून घरी एक पैसा देत नाहीस, उलट घर खर्चातले आईकडून घेतेस, हे योग्य नाही. डॉक्टरांचे पैसे परत करायला मला बरेच महिने लागले. मी स्वतः द्यायला गेले, त्यांनी मुकाट्यानं घेतले. नेहमीसारखेच दिलखुलास हसले नाहीत आणि विशेष बोललेही नाहीत. मनात म्हटलं, स्टेशनवर पैसे मागणं आणि इतक्या उशिरा ते परत करणं यामुळं त्यांच्या मनातली माझी प्रतिमा डागाळली. नंतर अनेक वर्ष मी त्यांच्याकडे जाण्याचं धाडस करू शकले नाही. संस्थेच्या कार्यक्रमाच्या पत्रिका पाठवत असे, पण एकदाही ते आले नाहीत. मी त्यांचा विश्वास गमावला ही खंत अधूनमधून मला अस्वस्थ करी. पैसे उशिरा पाठवले त्याबद्दल दिलगिरीचं एक पत्रही पोस्टानं पाठवलं, पण त्याचंही उत्तर आलं नाही. पुढे अनेक वर्षांनी एका लाभार्थीच्या कामासाठी त्यांच्याकडे गेले. मनात तेव्हाही खंत होतीच. मी स्पष्टपणे त्यांना विचारलं, माझ्याविषयी त्या पैशांमुळे तुम्ही गैरसमज करून घेतलेला दिसतो. तुमच्या मनात काय आहे ते मला कळू तरी द्या. त्यावर ते म्हणाले, मी तुम्हाला पैसे परत देण्यासाठी दिले नव्हते. तुम्ही ते परत दिले तेव्हा मला खूप वाईट वाटलं. पण घरी जाऊन मी पत्नीला म्हणालो, खूप स्वाभिमानी बाई आहे ती, इतरांची मदत तिला नको असते. म्हटलं, यापूर्वीच तुम्ही हे का बोलला नाही? अहो, लोकांच्या मदतीवरच तर या हेल्पर्सचं कार्य सुरू आहे. त्यानंतर ते संस्थेत आले, कार्यक्रमाला आले. माझ्या मनावरचा ताण निघून गेला. आता ते देणगीही देतात. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.